नमस्कार मंडळी, काय म्हणताय? तुमच्याही घरात कारलं खायला नको म्हणतात? तसं पाहायला गेलं ना तर बऱ्याच जणांची नावडती भाजी म्हणजेच कारल्याची भाजी. हेच कारलं नको नको म्हणणारे आता मागून मागून खातील, कारण कारलं आज आपण बनवणारच आहोत. तसं अजिबात कडू न लागणारं, चवीला अफलातून कुरकुरीत चविष्ट कारलं. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही मध्यम आकाराची तीन ताजी ताजी कारली घेतलेली आहेत. हे बघा, आता वजनी म्हणाल तर ही साधारण ना पाव किलो कारली मी इथं घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर ही कारली आपण चिरून घेऊया. तर अगोदर कारल्याचं टोक आपण कट करून घेऊया. हे बघा, त्यानंतर हे कारलं ना आपल्याला मधोमध चिरून घ्यायचं आहे. याचे ना दोन भाग करून घ्यायचे. हे बघा, आता यामधल्या ना बिया आपल्याला काढून टाकायच्या. हे बघा, चमच्याच्या साहाय्याने यामधल्या बिया मी काढून घेतेय. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या कारल्यामधल्या बिया काढून टाकूया. कारल्यामधल्या बिया काढून झाल्या की कारली ना आपल्याला अशा पद्धतीने चिरून घ्यायची आहेत. हे बघा, हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही कारली चिरून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय सगळी कारली मी अशा पद्धतीने चिरून घेतलेली आहेत. हे बघा, आता ही कारली ना आपण मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून घेऊया, म्हणजे यामधला कडवटपणा बराचसा कमी होईल. त्यासाठी वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घालतीये, सोबतच पाव चमचा हळद घालूया. त्यानंतर अर्ध लिंबू यामध्ये पिळून घालायचं आहे. आता ही कारली ना आपण यामध्ये दहा मिनिटं चांगली बुडवून ठेवूया. तर इथे आपली ही कारली ना चांगली मुरतायत तोपर्यंत आपण एक मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी एक वाटी बेसन पीठ यामध्ये घालूया. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. एक चमचा आलं लसूणची पेस्ट यामध्ये घालायची आहे.
अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये घालायची आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा गरम मसाला, त्यानंतर अर्धा चमचा आमचूर पावडर यामध्ये घालूया, अर्धा चमचा जिरे, सोबतच भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालूया. त्यानंतर ना हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपल्याला सगळं साहित्य चांगलं एकजीव करून झालं की यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचं सरसरीत मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण बनून तयार झालेलं आहे. हे बघा, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, असं मध्यम स्वरूपाचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला एक मिनिटभर चांगलं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, हे मिश्रण ना हलकं फुलकं होईल आणि यामध्ये आपल्याला सोडा घालण्याची अजिबात गरज लागणार नाही. याला छान असं फेटून घेऊया. तर आपलं हे मिश्रण ना फेटून छान असं हलकं फुलकं झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. तर इकडे दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपली कारली देखील छान अशी मुरलेली आहे. आता यामधलं ना सगळं पाणी आपल्याला घट्ट असं पिळून काढायचं आहे. हे बघा, तर इथे मी ना सगळ्या कारल्यांमधलं पाणी घट्ट असं पिळून काढून टाकलेलं आहे. हे बघा, छान अशी कोरडी झालेली आहे. आता तयार केलेल्या बेसन पिठाच्या मिश्रणामध्ये आपल्याला ही कारली बुडवून ना मस्त अशी तळून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे कारलं ना आपल्याला बेसन पिठाच्या मिश्रणामध्ये ना चांगलं घोळवून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने हे बेसन पीठ लावून घेऊया याला. तर इकडे कढईमध्ये तेल देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ही कारली ना आपण यामध्ये अशा पद्धतीने सोडून घेऊया.
कारलं आपल्या तेलामध्ये सोडून झालं की गॅसची फ्लेम ना आपल्याला लो टू मीडियम करायची आहे आणि यावरतीच हे कारलं आपल्याला अल्टी पलटी करत दोन्ही बाजूने छान असं खमंग खरपूस तळून घ्यायचंय. कारलं आपलं एका बाजूने तळून झालं की याला आपण पलटी करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे कारलं ना दोन्ही बाजूने छान असं खमंग खरपूस तळून झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळी कारली मी तळून घेतेय. तर इथे आपलं आगळं वेगळं खमंग कुरकुरीत karla fry बनवून तयार झालेलं आहे. हे तुम्ही ज्वारीची भाकरी, चपाती किंवा वरण भातासोबत तोंडी लावू शकता. चवीला जबरदस्त लागतं. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.